नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सायली आपल्या Sayali's Maths Corner तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत करते. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आपली दहावीची बोर्डाची परीक्षा दोन तीन दिवसावर आलेली आहे. तर आपण त्याच्यासाठी आपण आपल्या गणित भाग दोन या विषयासाठी आपण प्रश्नपत्रिकेचा आराखडा आणि आपल्याला प्रत्येक टॉपिकला किती मार्क आहेत याच्यानुसार आपण प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न कसे येतात, किती मार्कचे प्रश्न असतात, तर त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर बघा, आपण सुरुवातीला काय करूयात, आपल्याला जे काही गणित भाग दोन मध्ये जे काही प्रकरण आहेत ते बघूयात. गणित भाग दोन, गणित भाग दोन या गणित भाग दोन मध्ये आपल्याला सात प्रकरण आहेत. तर त्याच्यातलं पहिलं प्रकरण आहे समरूपता, दुसरं प्रकरण आहे पायथागोरसचे प्रमेय, पायथागोरसचे प्रमेय. तिसरं प्रकरण आहे वर्तुळ, चौथं प्रकरण आहे भौमितिक रचना, भौमितिक रचना. पाच नंबरचं प्रकरण आहे निर्देशक भूमिती, निर्देशक भूमिती. सहा नंबरचं प्रकरण आहे आपलं त्रिकोणमिती आणि सात नंबरचं प्रकरण आहे आपलं महत्त्वमापन, महत्त्वमापन. तर हे आपले गणित भाग दोनचे सात प्रकरण आहेत. तर आपल्याला या सात प्रकरणामध्ये जे समरूपता प्रकरण आहे हे समरूपता प्रकरण आपल्याला विकल्पासह, विकल्पासह म्हणजे आपल्याला ऑप्शनचे जे काही प्रश्न असतात बघा, त्या विकल्पासह प्रश्न प्रश्नाचे आपल्याला समरूपता या पाठावर किंवा प्रकरणावर आपल्याला दहा मार्कचे प्रश्न येणार आहेत, दहा मार्क. त्याच्यानंतर पायथागोरस प्रमेय, पायथागोरस प्रमेय या टॉपिकवर आपल्याला सात मार्कचे प्रश्न येणार आहेत. त्यानंतर तिसरं जे प्रकरण आहे आपलं गणित भाग दोन दहावीचं, याच्यामध्ये वर्तुळ, वर्तुळ या टॉपिकवर आपल्याला जास्तीत जास्त बारा मार्क्स, जास्तीत जास्त बारा मार्कचे आपल्याला प्रश्न येणार आहेत. त्यानंतर आहे भौमितिक रचना, भौमितिक रचना या धड्यावर आपल्याला सात मार्क, सात मार्कचे प्रश्न येणार आहेत. त्यानंतर निर्देशक भूमिती, या निर्देशक भूमिती या टॉपिकवर सुद्धा आपल्याला सात मार्क्सचे प्रश्न येणार आहेत. त्यानंतर त्रिकोणमिती, त्रिकोणमिती या टॉपिकवर सुद्धा आपल्याला सात मार्कचे क्वेश्चन येणार आहेत. आणि शेवटचा आहे महत्त्वमापन, या महत्त्वमापन धड्याला आपल्याला दहा मार्कचे प्रश्न येणार आहेत. हे आहेत विकल्पासह, विकल्प विकल्पासह म्हणजे आपल्याला ऑप्शन सहित जे काही प्रश्न असतात त्याचे. म्हणजे आपल्याला बघा तुम्ही या सात धड्यामध्ये बरेच विद्यार्थी असतात ज्यांना याच्यातले काही दोन तीन टॉपिक परफेक्ट समजलेले असतात आणि बाकीचे जे दोन चार टॉपिक आहेत त्यांच्यामध्ये तोडकं मोडकं नॉलेज असतं. तर आपण हे ज्या विद्यार्थ्यांना पास म्हणजे असं त्यांना असं वाटतं की मला मी सगळा तर अभ्यास केलाय पण मला पेपरमध्ये सोडवताना काही चुकल किंवा लक्षात येणार नाही, अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं, जे काही जास्त मार्कचे टॉपिक आहेत बघा, समरूपता दहा मार्कचं, वर्तुळ बारा मार्क आणि महत्त्वमापन दहा मार्क, असे जे जास्त मार्कचे टॉपिक आहेत या तीन टॉपिकचा परफेक्ट अभ्यास करायचा. आणि भौमितिक रचना हा टॉपिक एकदम सोपा आहे, याच्यामध्ये फक्त आपल्याला आकृती काढायची, त्या तीन मार्कची आकृती काढायची असते. आकृती काढली की आपल्याला तीन मार्क मिळतात परफेक्ट आकृती काढल्याने. त्याच्यामुळे हा एक धडा केला तरी विद्यार्थी जास्तीत जास्त चांगले मार्क घेऊ शकतो. तर आपल्या विकल्पासह कसे मार्क आहेत ते आपण पाहिलं. यानंतर आपल्याला पुढचा असा आपण पॉईंट बघूयात, गणित भाग दोन आणि गणित भाग एक याच्यामध्ये दोन्ही दोन्हीसाठीचा आपल्याला एक प्रश्नपत्रिकेचा कॉमन आराखडा कसा आहे हे आपण बघणार आहोत. चला बघूया मग आपण गणित भाग एक आणि गणित भाग दोन साठी आपल्याला प्रश्नपत्रिकेचा पॅटर्न कसा येतो, किती मार्कचे प्रश्न येतात ते आपण बघूयात. तर बघा गणित भाग एक व दोन, गणित भाग एक व गणित भाग दोन यासाठी यासाठी प्रश्नपत्रिकेचा यासाठी प्रश्नपत्रिकेचा आराखडा. तर आपण गणित भाग एक आणि गणित भाग दोन साठी प्रश्नपत्रिकेचा आराखडा म्हणजे आपल्याला गणित भाग एक आणि गणित भाग दोन या दोन्ही पेपरसाठी प्रश्नपत्रिका कशी आपल्याला येणार आहे आपण बघूयात. कारण काय होईल, प्रश्नपत्रिकेचा आराखडा ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल की आपल्याला कुठले कुठले प्रश्न सोपे आणि आपल्याला कुठले कुठले प्रश्न आपल्याला पासिंगसाठी आपल्याला घेता येतील हे आपल्याला लक्षात येईल.
चला तर मग बघूया आपण प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक एक प्रश्न प्रश्न क्रमांक एक मधला ए. ज्यावेळेस आपल्याला बोर्डाचा प्रश्न बोर्डाची प्रश्नपत्रिका येते आपल्याकडे तर ती अशाच पॅटर्नची असते. तर त्यामध्ये बघा प्रश्न क्रमांक एक ए, एक मधला ए प्रश्न जो असतो तो असतो बहुपर्यायी बहुपर्यायी प्रश्न सोडवा, बहुपर्यायी प्रश्न सोडवा. आणि हे किती मार्कचे असतात? एक गुणाचे प्रश्न असतात, एक गुणाचे प्रश्न. यामध्ये हा प्रश्न असतो फर्स्ट ए मधला बहुपर्यायी प्रश्न सोडवा आणि प्रत्येक प्रश्न जो असतो तो एक मार्कचा असतो. याच्यामध्ये आपल्याला चार पैकी चार पैकी चार प्रश्न सोडवायचे असतात. म्हणजे एक प्रश्न किती मार्कला? एक मार्कला. चार प्रश्न येणार, चार प्रश्नामधले चारही प्रश्न सोडवायचे म्हणजे आपल्याला याचे गुण किती असणार? चार गुण, बरोबर. या प्रश्नामध्ये आपल्याला विकल्प नसतो, म्हणजे चारच प्रश्न येणार आणि चारही सोडवायचे. तर आपल्याला याच्यामध्ये ऑरला एकही प्रश्न येणार नाही. बहुपर्याय म्हणजे आपल्याला एम सी क्यू येणार, एक प्रश्न चार पर्याय, चार पर्यायामधला एक पर्याय आपण सोडवाय, करेक्ट आहे तो लिहायचा. त्यानंतर प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक एक बी, प्रश्न क्रमांक एक बी मध्ये आपल्याला काय आहे बघा, चार पैकी हा हा सॉरी प्रश्न क्रमांक एक बी याच्यामध्ये आपल्याला चार प्रश्न चार पैकी चार सोडवायचे आणि बहुपर्यायमध्ये सुद्धा आपल्याला एका प्रश्नाचे चार, एक प्रश्न असणार आहे एक मार्कला, असे आपल्याला चार प्रश्न येतील, चार गुणासाठीचे चार प्रश्न असतील. त्यानंतर एक बी, एक प्रश्न एक मधलाच बी जो पार्ट असतो तो आपल्याला एक प्रश्न एक मार्कासाठी असतो. छोटे छोटे असतात प्रश्न, ते ते प्रश्न आपल्याला येता येतील किती, समजा तीन सेंटीमीटर लांबीचा रेषाखंड याला लंब दुभाजक काढा किंवा दुभागा, असे प्रश्न याच्यामध्ये एक मार्कासाठी येईल. त्यानंतर वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा, एखादी आपल्याला रेडियस दिली जाईल, रेडियसवरून त्याचं क्षेत्रफळ काढा, अशा आपल्याला एक एक मार्कचे चार प्रश्न असतात. याच्यामध्ये और असा प्रश्न नसतो. तर आपल्याला चार प्रश्न चार मार्क, बहुपर्यायमध्ये पण चार गुणाचे चार प्रश्न असणार. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन ए, प्रश्न क्रमांक दोन ए मध्ये आपल्याला याच्यामध्ये काय आहे बघा, आपण काय करूया त्याला तुमच्या लक्षात येण्यासाठी वेगळ्या कलरचा वापर करू, जेणेकरून लक्षात येईल आपल्याला. बघा प्रश्न क्रमांक दोन ए, प्रश्न क्रमांक दोन ए जो आहे यामध्ये आपल्याला तीन पैकी दोन कृती करा. म्हणजे काय करायचंय, तीन कृती आपल्याला दिली असेल. कृती याचा अर्थ आपल्याला एक कृती, एक कृतीमध्ये आपल्याला दोन मार्काचा प्रश्न आहे म्हटल्यानंतर चार बॉक्स येणार आपल्याला त्याच्यामध्ये. समजा एखादा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नामध्ये तुम्हाला उत्तर ऑलरेडी त्याच्यामध्ये दिलेलं असेल, फक्त तुम्हाला त्या उत्तरामध्ये चार बॉक्स असे कोरे असतील, त्या चार बॉक्समध्ये आपण करेक्ट उत्तर सोडवायचं आहे. अशा आपल्याला तीन कृती येतील, तीन कृतीमधल्या दोनच कृती सोडवायच्या. याच्यामध्ये तुम्हाला एक प्रश्न ऑरला ऑरला येतो. एका कृतीला दोन मार्क आहेत, दोन कृती सोडवल्यानंतर आपल्याला किती मार्क होतील, चार मार्क इथं होतील, चार गुण. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बी, प्रश्न क्रमांक दोन बी मध्ये आपल्याला पाच पैकी, प्रश्न क्रमांक दोन बी मध्ये पाच पैकी चार उपप्रश्न सोडवा, पाच पैकी चार उपप्रश्न सोडवा, दोन गुणांचे प्रश्न. बघा प्रश्न क्रमांक दोन बी मध्ये आपल्याला काय करायचंय, इथं पण तुम्हाला एक प्रश्न ऑरला आलेला आहे. पाच प्रश्न येतील, पाच प्रश्न असतील, याच्यामध्ये कृती नाही, म्हणजे तुम्हाला प्रश्न फक्त येईल, त्याचं उत्तर स्वतः काढायचंय. जसं या प्रश्नामध्ये तुम्हाला उत्तर ऑलरेडी येणार आहे, फक्त तुम्हाला त्याच्या उत्तरामध्ये काय काय गाळलेल्या जागा दिल्या असतील, चार गाळलेल्या जागा दिल्या असतील, एक गाळलेली जागा तुम्हाला अर्धा मार्कसाठी असेल, अशा चार गाळलेल्या जागा दिलेल्या असतील तर तुम्हाला करेक्ट चार सोडवले तर दोन मार्क मिळतील. पण प्रश्न क्रमांक दोन बी मध्ये तुम्हाला पाच प्रश्न येतील, त्याच्यातले चार उपप्रश्न सोडवायचे आहेत. एक प्रश्न आहे दोन गुणासाठी, तर चार प्रश्नाचे किती मार्क होतील, आठ गुण होतील इथं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीन ए, प्रश्न क्रमांक तीन ए, प्रश्न क्रमांक तीन ए मध्ये आपल्याला दोन पैकी दोन पैकी एक कृती करा. तीन गुणांसाठीचा प्रश्न आहे हा.
तीन गुणांचे प्रश्न. यामध्ये काय करायचे बघा, आपल्याला प्रश्न क्रमांक तीन ए मध्ये आपल्याला तीन मार्काचा एक प्रश्न आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दोन कृती दिलेल्या असतील. दोन कृतीपैकी फक्त एकच कृती म्हणजे तुम्हाला एक ऑर मध्ये कृती आहे. आणि ही एक कृती म्हटल्यानंतर मी मगाच्या वरच्या प्रश्नामध्ये सांगितल्याप्रमाणे यामध्ये पण तुम्हाला उत्तर दिलेलं असेल, फक्त त्या उत्तरात सहा गाळलेल्या जागा येतील, म्हणजे सहा बॉक्स येतील. एक बॉक्स म्हणजे अर्धा मार्क. असे तुम्ही सहा बॉक्स करेक्ट सोडवले तर तुम्हाला तीन मार्क मिळतील. याचे तीन मार्क याला किती मार्क असतील मग तीन गुण. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन बी, तीन बी मध्ये तुम्हाला चार प्रश्न येतील. चार पैकी दोन उपप्रश्न सोडवा. एक प्रश्न असतो तीन गुणांसाठी, म्हणजेच तीन गुणांचे प्रश्न. बघा काय होईल मग, चार पैकी दोन उपप्रश्न सोडवा. म्हणजे काय करणार आपण, चार प्रश्न तुम्हाला येतील तीन मार्कचे, त्या चार मधले कुठलेही दोन सोडवा, म्हणजे तुम्हाला दोन प्रश्न ऑरला आहेत. या दोन प्रश्न ऑरला आहेत म्हटल्यानंतर तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुम्हाला कुठले टॉपिक सोपे वाटतात, कुठले जास्त परफेक्ट जमतात असे तुम्ही टॉपिक करू शकता. कारण तुम्हाला चार टॉपिकमधले प्रश्न आले तर कुठलेही दोन दोनच प्रश्न तुम्ही असे सोडवणार आहात. त्यामुळे तुम्ही काय करा, जेवढं परफेक्ट जमते आणि याचा आपल्याला करेक्ट आन्सर लिहिता येईल असेच तुम्ही तयारी करा. चारपैकी दोन प्रश्न सोडवले, एक प्रश्न तीन मार्कला, दोन प्रश्नाचे होतील आपल्याला सहा गुण. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार, प्रश्न क्रमांक चार, प्रश्न क्रमांक चार मध्ये आपल्याला बघा तीन पैकी तीन पैकी दोन उपप्रश्न, तीन पैकी दोन उपप्रश्न सोडवा. एक प्रश्न आहे चार गुणाला, चार गुणांचे प्रश्न. बघा एक प्रश्न जर चार मार्काला असेल, इथं पण तुम्हाला एक प्रश्न ऑर आहे. तीन पैकी दोन प्रश्न सोडवायचे, एक प्रश्न चार मार्कला म्हणजे दोन प्रश्नाचे किती होतील आठ गुण. त्यानंतर प्रश्न शेवटचा, प्रश्न क्रमांक पाच, प्रश्न क्रमांक पाच, प्रश्न क्रमांक पाच मध्ये आपल्याला दोन पैकी दोन पैकी एक उपप्रश्न, दोन पैकी एक उपप्रश्न सोडवायचा आहे. एक प्रश्न आहे याच्यामध्ये पण आपल्याला तीन गुणांसाठी, एक प्रश्न किती गुणांसाठी आहे, तीन गुणांचे प्रश्न बघा, एक प्रश्न तीन गुणाचा आणि आपल्याला दोन पैकी एकच प्रश्न सोडवायचा आहे. दोन ऑप्श ऑरमध्ये असतील, दोन प्रश्न असतील, ऑरमध्ये एक प्रश्न असेल, एकच सोडवायचा आहे, तीन गुण. बघा असे आपले चाळीस मार्काचे होते का नाही चेक करूयात. तीन आणि आठ अकरा, अकरा आणि सहा सतरा, सतरा आणि तीन वीस, वीस आणि आठ अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि चार बत्तीस, बत्तीस आणि चार छत्तीस आणि चार चाळीस. अशा प्रकारे आपलं गणित भाग एक आणि गणित भाग बघा गणित भाग एकचा पेपर असेल चाळीस गुण आणि गणित भाग दोनचा सुद्धा पेपर असेल चाळीस गुण. याच पॅटर्नमध्ये गणित भाग एक आणि गणित भाग दोनचे आपल्याला प्रश्न असतील. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला गणित भाग एक मध्ये चाळीस, गणित भाग दोन मध्ये चाळीस. आता याच्यामध्ये बघा बहुपर्यायी चार प्रश्न कुठल्याही सात टॉपिक म्हणजे आपले जे सात टॉपिक आहेत भाग दोन साठी त्या सात मधले चार टॉपिकचे प्रश्न येतील. गणित भाग सॉरी एक बी मध्ये गणित भाग एक असू द्या दोन असू द्या, याच्यामध्ये आपल्याला चार प्रश्न येतील. चार मधले चारही प्रश्न सोडवायचे आहेत. एक प्रश्न एक मार्कसाठी आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये पण एक ऑर, याच्यामध्ये पण एक ऑर, याच्यामध्ये एक, याच्यामध्ये दोन, एक आणि एक. अशा प्रकारे तुम्हाला गणित भाग एक आणि गणित भाग दोनचा पेपरचा पॅटर्न असेल. तर काय करा विद्यार्थी मित्रांनो, जे काही तुम्हाला परफेक्ट आता या क्षणी तुमचा अभ्यास कंप्लीट पाहिजे तर तुम्ही काय करा, फक्त आता महत्त्वाचे प्रश्न म्हणजे हे जे खालचे आहेत वरचे तर तुम्ही बेसिक येतच असतील, म्हणजे खालचे चार आणि पाच, तीन चार पाच हे प्रश्न जे आहेत याच्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त सराव करा. जास्तीत जास्त सरावाने तुम्हाला याचे प्रश्न सोडवता येतील. जरी तुम्हाला काही प्रश्न सोडवता येत नसतील, एखादा प्रश्न आठवत नसेल तर त्या प्रश्नासाठी तुम्ही योग्य प्रकारे सुरुवात करा. जे येते आकृती काढा, सिद्धता आली असेल तर आकृतीवरून पक्ष लिहिता येतो, पक्ष आणि तुम्हाला प्रमेय तर दिलेला असतो, प्रमेयावरून तुम्हाला पक्ष साध्य लिहिता येतं, आकृती काढता येते. सिद्धता येत नसेल ठीक आहे, पण जेवढं काही तुम्हाला येते ते लिहिण्याचा प्रयत्न करा. प्रश्न कोरा असा सोडू नका, प्रश्न क्रमांक व्यवस्थित टाका. बघा आपण ते पण बघूयात जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. पेपर कोरा म्हणजे जे तुम्हाला येतंय व्यवस्थित ते जसं येतंय तसं व्यवस्थित प्रश्न क्रमांक येते व्यवस्थित टाकायचं. बघूयात आपण काय करूयात, तुम्हाला सांगते मी. समजा ही तुमची उत्तरपत्रिका आहे, तर तशा तुम्हाला अशा त्याच्यामध्ये रेष लाईनिंग असतात, समास असतो. त्याच्यामध्ये काय करणार, प्रश्न क्रमांक एक त्याच्यामधला हा ए असा प्रश्न आहे. तर आता ए मधले तुम्हाला प्रश्न असतील इथं. प्रश्न क्रमांक एक ए मध्ये मी काय सांगितलं, बहुपर्यायी प्रश्न असतो. याच्यामधला हा फर्स्ट आणि त्याचा आन्सर असं लिहायचं. फर्स्टचं जे काही आन्सर असेल ते इथं, त्याच्यानंतर सेकंड त्याचा आन्सर इथं. व्यवस्थित लिहायचं, जेणेकरून काय होतं, व्यवस्थित जर लिहिलं असेल तर तुमचा पेपर अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसतो आणि व्यवस्थित सुटसुटीत असा पेपर लिहायचा. तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्याकडून तुम्हाला गणित भाग एक आणि गणित भाग दोन या दोन्ही पेपरसाठी शुभेच्छा आणि व्यवस्थित पेपर लिहा. Thank you.